नक्की याच रस्ता नाही.
मित्रांनो, या कुरवंडे विलेजमधून पुढे गेल्यानंतर टेकडाच्या माथ्यावरून आपणास संपूर्ण I N S Shivaji area अतिशय सुंदर असा दिसतो. तिथून आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आपण आता नागफणीच्या पहिला टप्पा पार करून पायथ्याला आहोत. मित्रांनो, याच नागफणीच्या डोंगरावरनं इंद्रायणी नदीचा उगम होतो आणि पुढे ही इंद्रायणी लोणावळा लेकमध्ये थांबून पुढे तिचा मार्गक्रमण होतो. तरी चला पाहूया आपण. मित्रांनो, पूर्वेकडील बाजूकडून पाहिले तर पहा नागफणी एक सुळक्यामध्ये दिसते आणि खंडाळा घाटाकडून पाहिल्यास नागफणी पॉईंट हा दोन सुळक्यामध्ये उभा सरळ असा काळ्या पाषाणामध्ये दिसते. मित्रांनो, नागफणीच्या पायथ्याला इंद्रायणीचे उगमस्थान आहे. हा आपल्याला एक बांध दाखवला आहे मित्रांनो. तिथून सरळ असे पुढे गेल्यानंतर असा नाला लागतो. मित्रांनो, इथूनच इंद्रायणी उगम आहे. आत्ता सध्या मार्च महिना आहे, त्यामुळे प्रत्यक्ष इंद्रायणी नदीचा पाण्याचा झोत दिसत नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या अशा प्रमाणात तिथं पा पाणी असते. मित्रांनो, हा नदीचा पहिला उगमस्थान आहे. मित्रांनो, आपण जो सुळका पाहत आहोत हा सुळका म्हणजेच पुणे जिल्हा आणि रायगड जिल्ह्याची बॉर्डर आहे. तसंच हा सुळका म्हणजेच मावळ तालुक्याच्या शेवटचा टप्पा आहे. मित्रांनो, इथे तसंच I N S Shivaji Lonavala याची सुद्धा बॉर्डर आहे. मित्रांनो, इथून पुढे रायगड जिल्हा चालू होतो आणि आपण आहोत पुणे जिल्ह्यामध्ये.
नागफणी डोंगर चढताना उन्हामध्ये एवढा एक सावलीचा छान टप्पा आहे मित्रांनो. इथं तुम्ही विश्रांती थोडी घेऊ शकता. मित्रांनो, ही सुकलेली झाडं म्हणजेच कारवीची झाडं आहेत मित्रांनो. यावर्षी कारवीला फुले येऊन गेली आणि फुले येऊन गेल्यानंतर ते झाडं नाश पावतात, सुकतात आणि त्या जागी नवीन कारवी येत. हे वयस्कर बाबा साठीच्या उंबरठ्यावर पार केला आहे तरी मित्रांनो बघा, हा नागफणीचा डोंगर चढून हे लाकडासाठी आले होते बाबा. यांनी लाकडं तोडून नंतर देवदर्शन करून आलेत मित्रांनो. धन्यवाद दादा बाबा. मित्रांनो, ही दोन सुळक्यामधील नागफणीची दरी आहे मित्रांनो. इथून मित्रांनो नागफणी पॉईंटवरनं हा खंडाळा विलेज आपल्याला दिसतोय. खंडाळा तसंच तुंगारलीचा काही भाग, तसंच समोरील सुळक्याचा एक टप्पा आणि तसेच पुढे गेल्यानंतर आपल्याला लोणा लेकचा काही भाग आणि कुरवंडे विलेज मित्रांनो दृष्टीस पडते. पण नागफणीच्या समोरील सुळक्यावर आहोत मित्रांनो. पहा, तुम्हाला मी दिसते मित्रांनो. इथून आपल्याला सव्वीस नंबर बंगले बोगद्यामधून जाणारी ट्रेन तुम्हाला मी दाखवतोय मित्रांनो. बघा, मी आता आहे नागफणीचा सुळका दोन. झाडामुळे मित्रांनो या नागफणी पॉईंटवरनं चावणी आणि चावणीचे पूर्ण खोरे दिसते मित्रांनो. तसंच वरच्या डोंगर माथ्यावर आपल्या आपणास गारमाळ हे एक छोटंसं गाव दिसतं मित्रांनो.
सी अ, आठ अ, कुंड आहेत मित्रांनो. पावसाळ्यात यामध्ये पाणी असते. नागफणीच्या सर्वात उंच टप्प्यावर अ, शिवलिंग आहे. अ, दर्शन घेऊन आपण पुढे पाहणार आहोत. येड्या.
तरी बस मग लावल्यानंतर.
मित्रांनो, महादेवाचं दर्शन घेतलं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो मित्रांनो. इथे नाही ते.
किंवा पाऊस इकडून तिकडून.
मित्रांनो, मावळ शक्ती या यूट्यूबवरील व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.